आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
छत्तीस अडतीस चाळीस पन्नास बावन्न पंचावन्न साठ बासष्ट पासष्ट सहासष्ट सत्तर बहात्तर पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी एकशे ऐंशी रुपये जयराज.
पन्नास, एकसष्ट, एकाहत्तर, अठ्याहत्तर, जाहिरात,
तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद दोनशे नऊ एक रुपया दोनशे एक रुपया जयराज.
जाहिरात, हे चार गोणे,
एकशे तीस पस्तीस छत्तीस चाळीस पंचा पन्नास साठ पासष्ट अडुसष्ट सत्तर बहात्तर पंच्याहत्तर शहात्तर अठ्ठ्याहत्तर ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी एकशे पंच्याऐंशी एकशे नव्वद रुपये जयराज.
पंचेचाळीस, एकावन्न, सत्तर, शहात्तर, एक्क्याऐंशी, एवढी बारीक कांदे, चाळीस, साठ, पंच्याहत्तर, एक्क्याऐंशी, करा नव्वद,
चाळीस पंचा पन्नास साठ पासष्ट सत्तर एकशे ऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी एकशे नव्वद रुपये जयराज. सत्तर ऐंशी एकशे पंच्याऐंशी रुपये एकशे पंच्याऐंशी रुपये जयराज.
पंच्याऐंशी, जाहिरात,
एकशे तीस चाळीस पन्नास साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर ऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी अठ्ठ्याऐंशी एकशे नव्वद.
एकसष्ट, शहात्तर, एक्क्याऐंशी, शहाऐंशी,
कपिल
करणार करा पंच्याण्णव,
एकशे पंच्याण्णव रुपये एकशे पंच्याण्णव रुपये जयराज.
जाहिरात,
वीस तीस पस्तीस छत्तीस चाळीस पन्नास बावन्न पंचावन्न साठ पासष्ट अडुसष्ट एकोणसत्तर सत्तर.
तीस, पन्नास, एकसष्ट, एकोणसत्तर, हे बाबा,
हे बोलायचं कपिल तुला. हा एकशे पंच्याहत्तर रुपये जयराज. पन्नास बावन्न पंचावन्न साठ बासष्ट पासष्ट सहासष्ट अडुसष्ट एकशे सत्तर एकाहत्तर बहात्तर एकशे पंच्याहत्तर रुपये शहात्तर सत्याहत्तर
साठ, सहासष्ट, एकाहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, करा एकशे अठ्ठ्याहत्तर,
एकशे अठ्ठ्याहत्तर रुपये खाली. चाळीस पस्तीस छत्तीस चाळीस पन्नास साठ पासष्ट सत्तर बहात्तर पंच्याहत्तर शहात्तर अठ्ठ्याहत्तर ऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी एकशे पंच्याऐंशी करू ना कपिल.
पन्नास, सत्तर, शहात्तर, एक्क्याऐंशी, जाहिरात,
सत्तर ऐंशी नव्वद ब्याण्णव पंच्याण्णव पुढे दोनशे रुपये दोनशे रुपये जयराज.
जाहिरात,
पासष्ट सत्तर बहात्तर एकशे पंच्याहत्तर रुपये एकशे पंच्याहत्तर रुपये खाली.
खाली,
एकशे तीस चाळीस पन्नास साठ सत्तर एकशे एक्क्याण्णव रुपये एकशे एक्क्याण्णव रुपये.
एकशे सत्तर.
सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर,
इकडे शहात्तर, इकडे एक्क्याऐंशी.
एकशे शहात्तर, एकशे एक्क्याऐंशी रुपये.
देऊ का?
बोलने का क्या?
ये कैसे बोल रहे हैं सेठ? तो अभी क्या बोले हैं, क्या जो सेठ पड़ा हुआ डेढ़ सौ को निकालना पड़ा खराब नहीं चलना।
खाली चार रुपये ज्यादा नाही.
नहीं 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 मत करो, क्या चीज़ बोले
बरं, त्र्याऐंशी का?
एकशे त्र्याऐंशी रुपये खालीच बाई. पन्नास, पंचावन्न, अठ्ठावन्न, साठ, पासष्ट, पासष्ट, सत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर.
हे खाली एक ही वक्कल. अरे एक ही वक्कल, अरे एकच वक्कल.
याला काय झालं तुम्हाला? नाही
अहो साईज
डवळं आहे ते, साईज काय करते?
कुठे डवलं ना?
तुम्हाला माल आहे.
एकशे एक्क्याऐंशी रुपये खालीच बाई. सत्तर, ऐंशी, एकशे पंच्याऐंशी रुपये, एकशे पंच्याऐंशी रुपये खालीच बाई. ऐंशी रुपये खाली.
खाली
एकशे सत्तर, ऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, दोनशे रुपये जाहिरात. पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, एकाहत्तर रुपये, एकशे एकाहत्तर रुपये खालीच बाई. तीस, पस्तीस, छत्तीस, चाळीस, पंचा पन्नास, एकशे पंचावन्न रुपये डिकी.
एकतीस, एक्केचाळीस
एकशे तीस, चाळीस, पन्नास, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी. बोलने का का खालिद भाई?
खाली
एक खालिद बोलने का क्या? एकशे पंच्याऐंशी,
आ गया, आ गया माल दे कर नव्वद.
एकशे एक्क्याण्णव रुपये दोन्ही पण खाली. एकशे तीस, पस्तीस, छत्तीस, चाळीस, पंचा अठ्ठेचाळीस, पन्नास, छत्तीस, चाळीस, पन्नास, बावन्न, पंचावन्न, साठ, बासष्ट, पासष्ट,
हाँ, माल तो है लेकिन अरे गरबा होता ले
सहासष्ट, अडुसष्ट, सत्तर,
अधिक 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 अधिक.
लेता, गरबा में होता तो ले लेता, एक काले में है.
सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद रुपये अफजल. सत्तर, सत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, ऐंशी, ब्याऐंशी, एकशे पंच्याऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये अफजल.